जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
देवळी नगर परिषदेच्या उमेदवारांना धमक्या. नगर परिषद निवडणुकीत मोठी खळबळ. विरोधकांवर भाजपची दादागिरी. देवळी नगर परिषद रणांगणात लोकशाही प्रक्रियेला धक्का. युवा संघर्ष मोर्चाचे किरण ठाकरे यांचे वक्तव्य. भाजपची दादागिरी जनता मानणार नाही, किरण ठाकरे यांचं प्रतिपादन. देवळी नगर परिषद निवडणुकीचे वातावरण तापत असताना मोठा राजकीय भूचाल निर्माण झालाय. युवा संघर्ष मोर्चाचे किरण ठाकरे यांनी माध्यमांशी बोलताना आरोप केलाय की भाजपच्या काही कार्यकर्त्यांकडून त्यांच्या नव्या उमेदवारांना उघडपणे धमक्या दिल्या जात आहे.
देवळीच्या राजकारणात आपण नव्याने प्रवेश घेतलाय आणि येणारी निवडणूक ही संपूर्ण पॅनलसह लढवत आहेत, तर काय वाटतं, आपण ही निवडणूक या बलाढ्य लोकांसमोर जिंकणार का?
निश्चितपणाने निवडणूक तर 100% लढणार आहे आणि जनभावना आहे की आमच्यासारख्या तरुण पोरं समोर आलं पाहिजे आणि निश्चितपणाने जनतेच्या आशीर्वादाने ही निवडणूक जिंकणार सुद्धा. परंतु ही जनभावना निर्माण झाल्यानंतर सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसत आहे, कारण की आमच्या अनेक उमेदवारांना फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यांना धमकवण्याचा सुद्धा प्रयत्न सुरू आहे. मला असं वाटते की आजपर्यंत देवळीच्या इतिहासात असं कधीच झालेलं नाही की एखाद्या दुसऱ्या पक्षाने, प्रतिस्पर्धीने एखाद्या उमेदवाराला धमकवलेलं म्हणून. परंतु हे दुर्दैवानं म्हणावं लागते की देवळी शहरामध्ये हे होतंय. परंतु मी त्यांना आपल्या माध्यमातून ठामपणे सांगू इच्छितो की देवळी शहर ही दादागिरी खपवून घेणार नाही, हे धमकीचं राजकारण खपवून घेणार नाही आणि त्यांना जनताच त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
पण नेमका हा प्रकार घडला कुठे, असं काही सांगू शकाल?
योग्य वेळी मी योग्य व्यक्तीचं नाव सुद्धा जाहीर करेल, नेमका प्रकार काय घडला हे सुद्धा मी जाहीर करेल. परंतु तत्पूर्वी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक नव्हे तर अनेक उमेदवारांसोबत हे घडलेलं आहे. उमेदवारांनी स्वतः मला फोन करून सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचा प्रकार चाललेला आहे. ते आमच्या घरापर्यंत येऊन आमच्या पोटावर मारण्या इथपर्यंत ते पोहोचलेले आहे, इथपर्यंत ते त्यांनी मजल गाठलेली आहे, हे आमच्या उमेदवारांना मला सांगितलेलं आहे.
दादागिरीची भूमिका ही घेत भाजप ही निवडणूक लढताना दिसत आहे, त्यामुळे चिंतेच्या प्रश्नांवर नागरिक काय प्रत्युत्तर देणार हे आता लक्षणीय ठरणार आहे.
यामुळे निवडणुकीतील लोकशाही प्रक्रियेला मोठा धक्का बसत असल्याचा दावा त्यांनी केलाय. जनसंग्राम न्यूज सोबत बोलत असताना किरण ठाकरे म्हणाले, विरोधकांची चांगलीच घाबरगुंडी उडाली आहे. पायाखालची जमीन सरकल्यामुळेच अशा प्रकारच्या दबाव तंत्राचा वापर केला जात आहे. या प्रकरणानंतर देवळीतील राजकीय वातावरण आणखीन भडकले असून भाजपची ही दादागिरी जनतेला मान्य होणार नाही. अखेर लोकशाहीचा कौल कुणाच्या बाजूने जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Jansangram news, Deoli.